नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करून दोन समाजांमध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अनिकेत सुनील साळुंखे, राहणार धुळेश्वरनगर, कबनूर या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. संवेदनशील शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीत काल रात्री सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजावर आक्षेपार्ह आणि जातीवाचक मजकूर पोस्ट करण्यात आला. ही पोस्ट प्रसारित होताच शहरात संतापाची लाट पसरली. संतप्त नागरिकांनी मोठ्या संख्येने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत पोलिसांवर आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. या दरम्यान घोषणाबाजी झाल्याने परिसरात काही काळ तणावपूर्ण झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणत शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केला. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अफवा किंवा भडकाऊ संदेशांवर विश्वास न ठेवण्याचे आणि शांतता तसेच सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणी योगेश आप्पासो माळगे, वय वर्ष एकतीस, राहणार दावतनगर, चंदूर रोड, कबनूर यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी अनिकेत सुनील साळुंखे, राहणार धुळेश्वरनगर, कबनूर या युवकाविरुद्ध दोन समाजांमध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडीही सुनावली आहे. तर या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड करत आहेत.